तर चला आज आपण कोबी मनचूरीयन बनवणार आहोत. तर हे बघा, कांद्याची पात घेतली आहे, कोबी घेतला आहे, मक्का घेतला आहे आणि गाजर घेतला आहे. तर हे सगळं आपण कापून स्वच्छ धुवून घेऊया. आणि ही फरमाईश आहे, माझी एक सबस्क्राईब आहे, तिने सांगितले की काकी मंचुरियन दाखवा, म्हणून मी आज हे मंचुरियन बनवत आहे. बघा, हे सगळं एवढं साहित्य घेतले, तर हे सगळं आपण बारीक कापून घेऊया. तर हे बघा, आपण कोबी ना किसून घेऊया याच्यामध्ये. मस्त असा बारीक किसून घेऊ. हा ना मधला भाग नाही घ्यायचा. तर हे बघा, एवढी कोबी आहे. तर ही ना आपण मी धुवून घेतलेले, हे बघा, तर ही याच्यात आपण टाकून घेऊया. आणि ना ह्याच्यात आपण मीठ टाकूया. मीठ टाकल्यानंतर ना ही आपल्याला अशी हे करून घ्यायची. म्हणजे ही आपण मिठामध्ये अशी हे केली ना, मिक्स अशी केली ना, तर ही अशी आक्षेल, म्हणजे कमी होईल. हे बघा, आणि ह्याला पाणी सोडेल असे. आणि मग ह्याच्यात आपण हे जे आहे ना मक्का कापलाय, गाजर आणि कांद्याची पात, ते पण ह्याच्यात आपण टाकून घेऊया. आता मिठाची गरज नाही आपल्याला, मीठ बाजूला ठेवू. हे बघा, मस्त ना हे सगळं ना मिक्स करून घेऊया. याच्यात होणार नाही, मी दुसरं भांडं घेते. हे बघा, याच्यात ना ब्लॅक पेपर टाकूया.
हे चिली फ्लेक्स टाकूया, म्हणजे याच्यानं जरा तिखटपणा येईल आपल्याला. तर तुम्हाला हिरवी मिरची वापरायची असेल ना तर हिरवी मिरची वापरू शकता. आणि ही आलं लसणाची पेस्ट. आणि आपल्याला थोडासा हा कलर टाकायचा आहे. कलरमुळे कसं आपले मंचुरियन लाल होतील. हे बघ, त्याच्यात मी हा कलर टाकला. आणि हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा यूज जरासुद्धा करायचा नाही याला. हे सगळं ना आपण मिक्स करून घेऊ. हे आपण जेवढं मिक्स करू ना याला पाणी सुटेल. बघा किती होती कोबी. तर ह्याला बघा कसं पाणी सुटायला लागले. बघा मस्त याला असं पाणी सुटलं. आणि ह्याच्यात ना आपण सॉस टाकूया. हे बघा ब्लॅक सॉस आहे. हा चिली सॉस आहे. हा तिखट असतो तर हा जरा बेताने टाका. हे बघा चिली सॉस टाकला, ब्लॅक सॉस टाकला. हे आपण ठेवून देऊया. हे बघा हे सगळं टाकलं, असं कालवून घेऊया आपण. पाणी जरासुद्धा वापरायचं नाही. मस्त असं कालवून घेऊ.
तर याच्यात आता आपण मैदा टाकूया. हे बघा, 1 चमचा, 2, 3 आणि 4. तर 4 चमचे मी मैदा टाकला. तेवढंच आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचं. हे बघा, 1, 2, 3 आणि 4. 4 चमचे मैदा घेतला, 4 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतला. आणि आता हे आपण मिक्स करून घेऊया. पाणी जरासुद्धा वापरलेलं नाही आहे बघा. असं मस्त असं मिक्स करून घेऊया. हे बघा, व्यवस्थित सगळे पिठं बसलेली आहेत. आणि मंचुरियन कसे लगेच नाही करायचे, हे पीठ मुरायला आपल्याला जवळजवळ अर्धा एक तास तरी लागणार. हे बघा, सगळी पिठं बरोबर बसलेली आहेत. जास्त पिठं नाही वापरायचे, नाही तर मग तो पीठ पीठ लागेल. तर हे बघा, आपली सगळी पिठं व्यवस्थित बसली. मस्त असं. तर आपण किती साहित्य घेतलेलं तर त्याचं हे बघा किती गोळा झाला. आता हे आपण ना झाकून ठेवून देऊया. तर हे आपलं मंचुरियनचं पीठ रेडी झालेलं आहे. तर जिने मला सांगितलेलं की मंचुरियन दाखवा काकू, तर तिने ही व्हिडिओ बघा, बघ मी मंचुरियनची रेसिपी टाकलेली आहे. हे बघा, तर हे बघा आपलं मंचुरियनचं पीठ रेडी झालेलं आहे. आता मी हे डब्यात ना भरून ठेवते, कारण ह्याला मुरायला टाईम लागेल. तर तुमच्याकडे लवकर खायचे असेल तर तुम्ही अर्धा एक तासात बनवून करून खाऊ शकता, पण हे जवळजवळ दोन तास तरी हे मुरायला पीठ पाहिजे, तर ते मंचुरियन छान होतात. तर हे बघा, मी आता हे पीठ डब्यामध्ये भरून ठेवते. हे बघा, हे डब्यात भरले आणि ह्याला मी बंद करून डबा ठेवून देते. मग हे जवळजवळ मी 1 ते 2 तास ठेवणार आहे आणि नंतर मंचुरियन बनवणार.
तर हे बघा, तेल तापत ठेवलेलं आहे आणि ह्याच्यात आपण आता मंचुरियन सोडूया. पहिली मोठे साईजची सोडते, त्याच्यानंतर छोट्या साईजचे सोडणार. तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही सोडू शकता. आणि तेल पहिला गरम करून घ्यायचा, नंतर मीडियम गॅसवर हे तळून घ्यायचे. नाहीतर फुल गॅस ठेवला तर वरती शिजले जातील आणि आतमध्ये नरम राहतील, म्हणून स्लो गॅसवर करून घ्यायचे. तर हे बघा, आपले मंचुरियन रेडी झालेले आहेत. एक मोठ्या साईजमध्ये केलेत आणि छोट्या साईजमध्ये केले. तर हे आपण चटणी बनवू शकतो कॉर्नफ्लॉवरची. ती चटणी बनवून त्याच्यात.